या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर येथील जुना राजवाडा पोलीस निरीक्षकपदी किरण लोंढे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तत्कालीन निरीक्षक संजय झाडे यांची सांगली येथे बदली झाल्यानंतर गुरुवारी त्यांनी लोंढे यांच्याकडे पदभार दिला. किरण लोंढे दोन हजार नऊमध्ये उपनिरीक्षक पदावर पोलीस दलात दाखल झाले. मुंबई, गडचिरोली, पुणे शहर येथे त्यांनी सेवा बजावली. पोलीस निरीक्षक बढतीनंतर मुंबई क्राईम ब्रँच या ठिकाणी चार वर्षे सेवा बजावल्यानंतर दोन हजार चोवीसपासून भुदरगड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी म्हणून त्यांनी उत्तम कामगिरी बजावली आहे. TV NXT MARATHI चॅनलशी बोलताना पोलीस निरीक्षक किरण लोंढे म्हणाले.
मी काल जुना राजवाडा पोलीस स्टेशनचा चार्ज घेतलेला आहे आणि महालक्ष्मी मंदिर असेल, त्याचप्रमाणे आगामी निवडणुका असतील, त्या निवडणुकाच्या अनुषंगाने कायदा आणि सुव्यवस्था राखणे, तसेच पोलीस ठाणे हद्दीमधील जे ज्या काही घटना आहेत त्याच्यावरती प्रतिबंध करणे यावरती माझा भर राहील.
कोल्हापूर दाट लोकवस्तीचं आहे आणि आपल्या भागामध्ये मेन म्हणजे चळवळीचं सगळे शिवाजी पेठ, मंगळवार पेठ असा सगळा भाग आहे आणि त्याबरोबर उपनगरही मोठे आहेत. असं हा दोन्हीचा समन्वय आपण साधला पाहिजे, साधला गरजेचा आहे.
नक्कीच नक्कीच समन्वय साधला जाईल.
हां.
ग्रामीण भाग, ज्याला काही ग्रामीण टच आहे आणि सिटीचा भाग यांचा समन्वय साधून गुन्हे प्रतिबंध करणे ह्या एक मोठा टास्क राहील.
तरुण मंडळ बऱ्यापैकी मोठे आहेत, आपल्याला तालीम संस्था आहेत, त्यांच्याशी आता आपला संपर्क सुरूच आहे.
होय, नक्कीच त्यांच्याशी संपर्क ठेवून आगामी ज्या फुटबॉलच्या मॅचेस आहेत किंवा जे आगामी सण आहेत, उत्सव आहेत, त्याच्यामध्ये त्या मंडळांशी समन्वय राखून चांगल्या प्रकारे सर्व शांततेत पार पाडण्याचा प्रयत्न केला जाईल.
त्या महत्त्व हो.